बरेचदा प्रवासात नेण्यासाठी आपल्याला हेल्दी आणि चविष्ट लागेल असा पर्याय हवा असतो. बरेचदा मुले मेथीची भाजी खायचा कंटाळा करतात, तर आज जबरदस्त कापसासारख्या मऊ लुसलुशीत मेथीच्या ठेपल्यांची रेसिपी घेऊन आली आहे. टिफिनला देण्यासाठी, प्रवासात नेण्यासाठी अत्यंत रुचकर चविष्ट अशी ही मेथीच्या ठेपल्यांची मस्त रेसिपी आहे. तर चला वेळ न वाया घालता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला टेस्टी मोमेंटला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर इथे मी बघू शकता मेथीची एक मोठी जुडी त्याची कोवळी कोवळी पाने खुडून घेतलेली आहे. भाजीला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, कारण त्याला बरीच माती वगैरे लागलेली असते. भाजी धुतल्यानंतर चाळणीमध्ये अशी निथळत ठेवायची, म्हणजे त्याच्यातलं सगळं पाणी निघून जातं. मेथीचे ठेपले बनवताना शक्यतो कोवळी मेथी घ्यायची, जेणेकरून जास्त कडवटपणा त्या मेथीचा त्या ठेपल्यांमध्ये येणार नाही. देठाचा वापर न करता अगदी कोवळ्या कोवळ्या पानांचाच वापर आपल्याला हे ठेपले बनवण्यासाठी करायचा आहे. सुरीने अगदी बारीक बारीक ही मेथी चांगली कापून घेऊया. तर बघू शकता सगळी मेथी मी इथे अशी बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. सगळ्या हाताखालच्या साहित्यामध्ये हे मेथीचे ठेपले बनवून तयार होतात. तर पहिल्यांदा योग्य प्रमाण येण्यासाठी आपण अशी चिरून घेतलेली मेथी एका वाटीने मोजून घेऊया, म्हणजे त्या हिशोबाने बाकीचं साहित्य घालण्याचा अंदाज येईल. तर कोणती अशी तुम्ही वाटी इथे प्रमाणासाठी वापरू शकता. साधारणतः 2 वाट्या ही चिरलेली मेथी इथे झालेली आहे. आता त्याच प्रमाणामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. 2 वाट्या त्याच वाटीने मी इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि छोट्या चमच्याने 2 चमचे आपल्याला इथे बेसन घालायचं आहे. कधी कधी पीठ जास्त झालं तर मेथीची भाजी कमी पडते किंवा मेथीची भाजी जास्त झाली तर पीठ कमी पडतं, म्हणून मोजून साहित्य घेतलं की छान चविष्ट आणि रुचकर असे हे ठेपले बनवून तयार होतील. आता या पिठामध्ये आपल्याला अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, 1 चमचा भरून इथे पांढरे तीळ घातलेले आहे, अगदी पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा भरून इथे मी हळद पावडर घातलेले आहे. हळदीने खूप सुंदर रंग ठेपल्यांना येतो. त्याचप्रमाणे 1 चमचा लाल तिखट, अशी बारीक बारीक कट केलेली कढीपत्त्याची थोडीशी पाने, 1 चमचा भरून मिरची, जिरं आणि आल्याची पेस्ट, चवीनुसार 1 चमचा मीठ आणि महत्त्वाचं साहित्य अगदी कापसासारखे लुसलुशीत मऊ ठेपले होण्यासाठी अशा छोट्या वाटीने 1 वाटी मी दही भरून घेतलेलं आहे. पोहे खायच्या चमच्याने साधारणतः 2 ते 3 चमचे हे दही आहे. दही फार आंबट नाही. त्याच्यानंतर थोडंसं असं खाण्याचं तेल आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. सगळं साहित्य पहिल्यांदा व्यवस्थित हाताने एकजीव करून घेऊया. कोणतेही पराठे किंवा असे ठेपले बनवताना त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता अवश्य घाला, त्याने त्या ठेपल्याची किंवा पराठ्याची चव दुपटीने वाढते. आता थोडं थोडं पाणी घालून इथे हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पोळ्या बनवण्यासाठी कणिक भिजवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून तयार करायचे आहे.
पीठ चांगलं सॉफ्ट होण्यासाठी वरून थोडासा तेलाने असं ग्रीस करून ठेवायचं. परत एकदा व्यवस्थित चुरून घ्यायचं आणि या गोळ्याला कापड झाकून किंवा एखादं भांडं झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी असंच सोडून द्यायचं. तोपर्यंत हे पीठ चांगलं मुरेल आणि नंतरच आपण याचे ठेपले बनवायला घेऊया. छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक फॉलो केल्या की चविष्ट आणि मस्त हे ठेपले बनवून तयार होतात. ठेपले लाटण्या अगोदर आपल्याला या मळलेल्या पिठाला असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मुठीच्या साहाय्याने परत एकदा चांगलं चुरून घ्यायचं आहे. त्यामुळे या पिठाला अजून एक चांगली लवचिकता येईल आणि ठेपले लाटताना आपल्याला त्रास जाणार नाही. पहिल्यांदा सगळ्या पिठाचे आपण या साईजचे असे गोळे तयार करून ठेवून देऊया, म्हणजे पटापट लाटायला त्रास जाणार नाही. तर इथे बघू शकता याप्रमाणे मी सगळे गोळे तयार करून ठेवलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या ठेपल्यांचा साईज मोठा किंवा छोटा करू शकता. एक एक गोळा असा वाळलेल्या पिठामध्ये त्याला डीप करायचा आणि छान जेवढे होईल शक्य पातळ तेवढे ठेपले हे लाटून घ्यायचे. बघू शकता इथे हे पटापट लाटल्या जात आहे. बरेचदा बऱ्याच गृहिणींचा असा प्रश्न असतो की ठेपले पराठे लाटताना ते पोळपाटाला चिकटून बसतात. जर याप्रमाणे मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर ते पोळपाटाला चिकटणार नाही आणि अगदी अलगद लाटल्या जातील. मीडियम फ्लेमवर तवा असा गरम करून घेतल्यानंतर तेलाने तव्याला ग्रीस करून घ्यायचं आणि आलटून पालटून छान खमंग ठेपले हे भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम खूप जास्त हाय करायची नाही, तर मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यानच आपल्याला हे ठेपले भाजून घ्यायचे आहेत. एरवी बरेच जण मेथीची भाजी खायचा कंटाळा करतात, परंतु एकदा हे ठेपले नक्की ट्राय करून बघा. खूप खमंग, चविष्ट आणि कापसासारखे मऊसूत हे ठेपले बनवून तयार होतात आणि तेवढेच ते खायला चविष्ट लागतात. असं आलटून पालटून छान खरपूस या ठेपल्यांना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी कुठलाही कडकपणा याच्यामध्ये येत नाही, तर मऊसूत हे बनवून तयार होतात. टिफिनमध्ये न्या नाहीतर प्रवासात न्या, अजिबात ते चिवट होणार नाहीत, वातड होणार नाहीत. कितीही वेळ ते तसेच मऊ आणि लुसलुशीत राहतील. दह्यासोबत, आंब्याच्या लोणच्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत हे खायला अप्रतिम लागतात. याच्यामध्ये आणखी तुम्ही वेगवेगळ्या व्हेरिएशन्स करू शकता. याच्यामध्ये तुम्ही ज्वारीचं, बाजरीचं पीठ देखील ॲड करू शकता. आणि इथे बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत तोंडाला पाणी सोडणारे मस्त चविष्ट हे ठेपले बनवून इथे तयार झालेले आहेत. हेल्दी पण तेवढाच टेस्टी असे दोन्ही याचं कॉम्बिनेशन असणारे हे मेथीचे ठेपले तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास जाता जाता व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.